नवे दानवाड येथे महात्मा बसवेश्वर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. समाजातील जातीभेद, वर्गभेद, कुळभेद नष्ट करून मानवधर्माचा स्वीकार करण्यासाठी त्यांनी जीवन समर्पित केलंय. विज्ञानवादी, समतावादी, महान तत्ववेत्ते, कृतिशील समाजसुधारक अशी त्यांची ओळख आहे. अशा क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली आहे. बसवेश्वर महाराजांच्या प्रतिमेचं पूजन सौवश्री भरमा अंबोपे, सौवश्री नेमगोंडा पाटील, सौवश्री आनंदा माळी, सौवश्री सहदेव माळी यांच्या हस्ते करण्यात आलं. वानिल आंबोपे यांनी शरणो शरणार्थी यांना मार्गदर्शन केलं. त्यावेळी रथामध्ये बसवेश्वर महाराजांच्या प्रतिमेचं वाजत गाजत शोभायात्रा काढण्यात आली. मिरवणुकीत सर्व लिंगायत बांधव व शरणो शरणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महादेव देवालयामध्ये प्रतिमेचं पूजन करून प्रार्थना करण्यात आली. महिलांच्या हस्ते पाळणा उत्सव कार्यक्रम करण्यात आला. यावेळी श्री महादेवाची महाभिषेक करण्यात आला. उद्या दिनांक अकरा रोजी सायंकाळी प्रवचन तसेच महाप्रसाद आयोजित केला. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी प्रल्हाद साळुंखे.